आणि आपण रोजची कामं करण्यासाठी, कार्य करण्यासाठी, ऊर्जेसाठी जे काही अन्न खातो त्या अन्नामध्ये जे अन्न घटक आहेत ते तीन प्रकारचे आहेत. पहिला प्रकार म्हणजे कार्बोहायड्रेट्स. उदाहरणार्थ बाजरी, ज्वारी, मका, तांदूळ या धान्यामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदके असतात. दुसरा अन्न घटक जो आहे त्याला प्रथिन म्हणतात, म्हणजेच प्रोटीन. सर्व प्रकारच्या डाळी किंवा मासे यांच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतात. तिसरा अन्न घटक आहे स्निग्ध पदार्थ म्हणजेच फॅट्स. ज्या अन्न घटकामध्ये तेलाचं प्रमाण असतं किंवा ज्यांच्यापासून आपल्याला तेल मिळतं त्या अन्न घटकाला आपण मेद किंवा फॅट्स असं म्हणतो. तर आज आपण ज्या वनस्पतींमध्ये किंवा बियांमध्ये तेलाचं जास्त प्रमाण आहे किंवा ज्या बियांपासून आपण तेल मिळवतो, आपल्या आहारामध्ये त्याचा वापर करतो, त्या तेलबिया शोधून काढणार आहोत. त्याच्यासाठी एक सोपा प्रयोग या ठिकाणी आपण करून बघणार आहोत. बघा, माझ्याकडे काही बिया आहेत. या शेंगदाण्याच्या बिया, त्याच्यानंतर जवस, नंतर सूर्यफूलच्या बिया, त्याचप्रमाणे तीळ आणि मोहरी याच्या सुद्धा बिया या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत. त्याच्यासोबत तांदूळ किंवा मसूर किंवा मूग डाळ अशा प्रकारच्या वनस्पतींच्या बिया आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. प्रथम मी काय करतो, शेंगदाण्याच्या काही बिया या ठिकाणी टिश्यू पेपरवर दाबून पाहतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शेंगदाणा टिश्यू पेपरवर दाबल्यावर या ठिकाणी तेलाचे डाग उमटलेले दिसत आहे. याचा अर्थ शेंगदाण्यामध्ये स्निग्ध पदार्थ आहे, शेंगदाणा ही तेलबिया आहे. त्याच्या उलट तांदूळाचे काही दाणे मी या ठिकाणी टिश्यू पेपरवर दाबून पाहतो. तांदूळ दाबल्यावर तेलाचा कोणताही डाग या कागदावर उमटलेला दिसत आहे का?
नाही.
याचा अर्थ तांदूळामध्ये तेलाचं प्रमाण नाही, तांदूळ ही तेलबिया नाही. आता आपण या ठिकाणी तीळ घेऊया आणि तीळ सुद्धा टिश्यू पेपरवर दाबून पाहूया.
बघा, तीळ दाबल्यावर या ठिकाणी तुम्हाला तेलाचा डाग उमटलेला दिसत आहे. याचा अर्थ तीळ ही तेलबिया आहे. काय आहे? तेलबिया. या ज्या तेलबिया आहेत या आपण दाबून जर पाहिल्या, त्यांच्यावर बल लावलं तर त्यांच्यामधलं तेल टिश्यू पेपरवर शोषलं जातं आणि आपल्याला तेलाचे डाग स्पष्टपणे उमटलेले दिसतात. म्हणून शेंगदाणा, जवस किंवा सूर्यफूल किंवा तीळ, मोहरी या तेलबिया आहेत किंवा तेलजन्य पदार्थ आहे. याच्या उलट तांदूळ किंवा मसूर किंवा मूग डाळ किंवा बाजरी असेल, ज्वारी असेल यांच्यामध्ये तेलाचं प्रमाण नसतं, अत्यल्प असतं. यांच्यापासून आपण तेल निर्माण करत नाही, म्हणून या तेलबिया नाही. अशा प्रकारे तेलबिया कोणत्या आणि तेलबिया कशा प्रकारे शोधता येतात हे आपण या प्रयोगातून समजू.
बघा मित्रांनो, मी आता टिश्यू पेपरावर शेंगदाणे दाबून पाहते. बघा मित्रांनो, टिश्यू पेपरावर शेंगदाणे दाबल्यावर तेलाचे डाग उमटते. टिश्यू पेपरावर जर शेंगदाणे दाबले तर तेलाचे डाग उमटतात. याच्यावर हे सिद्ध होते की शेंगदाणे तेलबिया आहेत.
बघा मित्रांनो, मी आता तांदूळ टिश्यू पेपरावर दाबून पाहते. पहा मित्रांनो, आता मी टिश्यू पेपरावर तांदूळ टाकले तर पण त्याचे तेलाचे डाग उमटत नाही, कारण हे सिद्ध होते की तांदूळ तेल बिया नाही.
मित्रांनो, मी तीळ टिश्यू पेपरावर दाबत आहे. मी दाबल्यावर मला तेल दिसत आहे. तीळ ही तेल बिया आहे.
मित्रांनो, मी आता मसूर डाळ घेत आहे. मी आता ही डाळ दाबत आहे. मित्रांनो, मसूर डाळमधून तेल निघत नाही.
मित्रांनो, मी आता टिश्यू पेपरवर सूर्यबिया घेत आहे आणि त्यांना दाबून
मित्रांनो, या टिश्यू पेपरावर सूर्यफुलाचे बिया मध्ये तेल निघत आहे.